मध्ये असलेल्या 59 जातीपैकी 58 जाती हा शासनाच्या फॅसिलिटीमधून, योजनेमधून आणि आरक्षणामधून वंचित आहे, की जेणेकरून भारतीय संविधानातील सेक्शन कलम 101, 341 व 42नुसार भारतीय राज्यघटनेला अधिकार दिलेला आहे आणि त्याच पोट कलम 15/4 आणि 16/4नुसार त्यांना आदेशही देण्याचा अधिकार आहे. परंतु हे असतानाही देखील शासन कुठेतरी या शासनाची समाजाची पिळवणूक करत आहेत आणि या समाजाला न्याय मिळवण्यासाठी जमलेला माझा सर्व समाज आज या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून शासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत आहे, की जेणेकरून हे जे आरक्षण आहे हे शासकीय नोकऱ्यासाठी आणि शैक्षणिक दर्जासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे जे आरक्षण आहे की जे मातंग समाज जो आहे हे एससीमधून आरक्षणाच्या संदर्भातून यांना कुठलाही फायदा या ठिकाणी होत नाही. म्हणून यांना ज्यावेळेस दलित म्हणून ज्या ठिकाणी आमदार असेल, खासदार असेल किंवा कुठल्याही रिझर्वेशनमध्ये त्यांना न्याय मिळाला जात नाही, म्हणून त्यांची स्वतंत्र मागणी आहे. आणि संविधानामध्ये असं म्हटलेलं आहे की जो विकासाच्या आणि आरक्षणाच्या प्रवाहामधून जो वंचित आहे अशा समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी भारतीय संविधानाचे कलम 341 व 42 नुसार या ठिकाणी राज्यघटनेने अधिकार दिलेला आहे. म्हणून त्याच पोट कलम म्हणून एक 15/4 आणि 16/4 नुसार यांना देण्याचा अधिकार आहे. परंतु हे महाराष्ट्र सरकार जे आहे हे जाणूनबुजून चाल ढकल करत आहे आणि यांचं जी मानसिकता आहे असं दिसून येत आहे की बुवा या समाजाला कुठेतरी चाल ढकल करण्याचा प्रयत्न करत असेल. जे काही नोकर भरती असेल, जोपर्यंत खऱ्या अर्थाने आम्हाला जोपर्यंत आरक्षण डिक्लेअर होत नाही तोपर्यंत या सरकारने कुठलीही नोकरी भरती काढू नये, असाही आमचं या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे. आणि जर आम्हाला याच्या पुढं जर कधी उडवाउडीचे उत्तर देत असेल तर जशाला तसं उत्तर देण्याची ताकद यापुढे हे समाज बांधव ठरवणार आहेत आणि याच्या परिणामाशी सुद्धा सामोरे जाण्याचा अधिकार काम या लोकांना करावं लागणार आहे. म्हणून आमची एकच रिक्वेस्ट आहे महायुती सरकारला की यांनी आमच्या समाजाचा, गोरगरीब आणि विकासातून वंचित राहिलेल्या समाजाला न्यायाच्या प्रवाहामध्ये आणि विकासाच्या प्रवाहामध्ये न्यावं, हीच आम्ही या समाज बांधवातून अपेक्षा करतो. म्हणून आम्ही कुठलाही उद्रेक न करता लोकशाहीचा आणि कायद्याचा आधार घेऊन या आजच्या मोर्चाचं नेतृत्व करत आहोत आणि न्याय मिळण्याची भूमिका ठेवत आहोत. एवढीच या ठिकाणी.